जामखेड नगरपरिषद हद्दीतील प्रत्येक गाव वाड्या वस्त्यावर, प्रत्येक गल्ली बोळात दहा वर्षात कधी नव्हे ते आज आकाश शेठ बाफना यांच्या माध्यमातून मुरुमीकरण, त्याचबरोबर नगर परिषद हद्दीतील प्रत्येक खांबावर एलईडी लाईट, उघड्या व अडचणीच्या ठिकाणी गटारीचे पाईप बसवण्यात आले. जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांमध्ये मुरुमीकरण करून दुर्लक्षित झालेल्या शाळांना व तेथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचे काम त्यांनी केले. आदर्श फाउंडेशनच्या माध्यमातून आकाश शेठ बाफना यांनी स्वखर्चाने चालवलेल्या विकास कामाच्या धडाक्यामुळे गोरगरीब जनतेसह शिक्षक, व्यापारी, कष्टकरी, शहरातील विविध क्षेत्रातील नागरिक आनंदी व समाधानी झाले आहेत. शहर व वाड्यावस्त्यांमध्ये जागोजागी आकाश शेठ बाफना यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमाचे जणू सत्रच जामखेड नगरपरिषद हद्दीतील नागरिकांकडून सुरू झाले. आकाश शेठ बाफना यांनी स्वखर्चाने चालवलेल्या उपक्रमांमुळे ते अगदी कमी कालावधीत लोकांच्या घराघरात पोहोचले आहे. नुकतेच खंडोबा वस्ती परिसरातील अंधार दूर करून प्रकाशाचा दिवा पेटवण्याचे कार्य आकाश शेठ बाफना यांनी स्वखर्चाने केले आहे. परिसरातील नागरिकांच्या अनेक वर्षांच्या मागणीला प्रतिसाद देत त्यांनी स्वतःच्या खर्चाने आठ एलईडी पोल बसवून वस्तीला उजळविले. या उपक्रमाबद्दल स्थानिक रहिवाशांच्या वतीने आकाश शेठ बाफना यांचा नागरी सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमात वस्तीतील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ तसेच युवक उपस्थित होते. रहिवाशांनी सांगितले की, आकाश शेठ यांच्या पुढाकारामुळे आमच्या वस्तीला आता रात्री सुरक्षितता आणि प्रकाश मिळाला आहे. यामुळे अपघाताची शक्यता कमी झाली असून मुलांना व महिलांना वावर सोपा झाला आहे. या प्रसंगी आकाश शेठ बाफना म्हणाले, समाजाच्या विकासासाठी प्रत्येकाने आपले कर्तव्य बजावले पाहिजे. नागरिकांच्या सहकार्यानेच सर्वांगीण विकास साध्य होऊ शकतो. स्थानिक पातळीवर समाजसेवेची ही कृती चर्चेचा विषय ठरली असून आकाश शेठ बाफना यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. ठेकेदार निलेश रंदवे आणि त्यांच्या टीमने अत्यंत चांगले काम केले. यावेळी आदिल शेख, सुलतान कुरेशी, बाज बाशद शेख, नगरसेवक अर्शद शेख, शाहरुख शेख, बिलाल शेख, सोमनाथ राऊत, बाळू विधाते, सोम पटाडे, बाळू गोरी, नवनाथ राऊत, आदित्य जगताप, बाजीराव राऊत, शेख अमर राव, अस्लम खान, मदर खान, बिलाल शेख, आदित्य जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या इथं लाईटचा प्रॉब्लेम होता. पंचवीस तीस वर्ष झालं, कुणीच आतापर्यंत दखल घेतली नव्हती. आता आकाश शेटनी जे काम केले त्यांची प्रशंसा करावं तेवढं थोडंच आहे, कारण त्यांनी आम्ही त्यांना म्हणलं की त्यांनी लगेच आम्हाला हे लाईटचं काम त्यांनी करून दाखवलं लगेच, आणि हॅलोजन बसून लगेच हेतून तिथून लाईट राऊत पर्यंत क्लिअर करून दिली, सगळी साकून दिली आम्हाला त्यांनी. इथून मागचे दिवस ते आश्वासन द्यायचे की आम्ही आत्ता करू, नुसते मतदान मागायला यायचे, पण ह्यांनी मतदानाच्या आधी त्यांचे काहीच नाही हे करता त्यांनी आम्हाला एवढी लाईटचं त्यांनी काम करून दिलं आहे. ते वस्तीच्या वतीने आभार मानत आहे.
किती सारखा प्रॉब्लेम बघा
आमचा लाईटीचा प्रश्न होता. आकाश बापनापाशी आम्ही गेलो, एकदा त्यांना सांगितलं बा, तर ती म्हणले आम्ही जागेवर येतोच नाही का बघायला. तर ते आले जागेवर, बघितलं आम्ही, स- आठ नऊ पोलची गरज होती. मग ते आल्यानंतर बघितलं, मग त्यांनी डायरेक्ट ठेकेदारांना फोन केला आणि ठेकेदारांना बोलून घेतलं जागेवर नाही का. तर त्यांना सांगितलं का बा तातडीने हे काम करून घ्या. मग ती म्हणले तीन दिवसात करतो, चौथ्या दिवशी तुमचं काम चालू होईल. तर ती प्रमाणे चौथ्या दिवशी आमचं काम चालू झालं आणि त्यांनी दीड दिवसात काम एकदम कंप्लीट केलं. वीस वर्षापासून झटत होतो, याला सांग त्याला सांग, पण आमचं काम कोणी नाही केलं. भैयापाशी आम्ही गेलो, भैयाने आमचं काम एका मिनिटात केलं. वस्तीपासून आम्ही सगळे शेटला पाठिंबा आहे आमचा, असंच आम्ही शेटला सहकार्य करू.
त्याच्या काळजी नंबर एक कंप्लीट झाला. जर माणूस जर दीड वाजत मिनिट असेल तर
ते पण आधीच करून दाखवले सगळं, आपण तर त्यांना अजून काहीच हे केलं नाही ना, इथून मागं मतदान बी नाही केलेलं, काहीच नाही केलेलं.
घडूनच आणलं.
शंभर टक्के
आता शंभर टक्के आपण मतदान त्यांनाच करणार.
खोटं आश्वासन द्यायचं नाही.
नाही नाही, आश्वासन.
काम जर आपल्याला करायचं असेल प्रामाणिकपणे, आपण शब्द द्यायचा आणि काम पूर्ण करायचं.
भविष्यात अजून मोठे काम आहे तिथं.
पूर्ण केल्यानंतरच बोलायचं.
नाही नाही.
आणि.